की जिथे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, त्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील असतील आणि सगळे प्रतिनिधी सर्व पक्षी असतील, अशी एक मोठी मी बैठक घेऊ आणि जे मागच्या काही बैठकांमध्ये ऐरणीवर आलेली लागले किंवा नाही त्याचाही आढावा घेऊ. आणि त्याच्याशिवाय आता समजा कुंपणाचं सांगितलं किंवा इतर काही जो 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 प्रश्न इथे अंमलात आणता येईल या दृष्टीने आपण करू. आम्ही तुमच्यातलेच आहोत.
नुसतं आता खासदार साहेब पिंजऱ्याने जमणार नाही. आता हे पिंजऱ्याने ना हे इथून पकडून तुम्हाला सांगतो, इथं जवळ नेऊन सोडू द्या.
सगळे उपाय सांगितले त्यांना. आता सांगितलं नवीन जागा तयार करा. तुमची पाचशे एकराची जागा आहे, अडीचशे एकर जागा तयार करा, कंपाऊंड टाका.
पंधरा मिनिटं फक्त, फक्त पंधरा मिनिटं सर.
बरं, म्हातारे हलके होते.
आतापर्यंत जेवढे लोक खाल्ले ना, हाच पोर्शन पहिला खाल्ला.
एवढंच खाल्लं.
मेन गळा.
पहिलं मान पकड.
मान पकडले पहिले.
सकाळी सगळ्या रस्ते
सगळे राहते म्हणजे जा उठली होती माणसं, जागी होती सगळे ना.
मी रोज उठतो, माझ्या संगच म्हातारी उठते, पण मी गाय बांधा करतो ना, बांधा बांधी तर मला पण शौचालय आम्ही म्हातारी मी रोज संगत उठतो त्या गड्ड्यावर माझ्या हातभर उठतो.
सगळे बिबटे नेऊन त्या वनमंत्र्याच्या बंगल्यावर जाऊ द्या ना. कशाला आम्हाला गरीबा शेतकऱ्यांना हा त्रास पाहिजे?
खरंच आहे,
पण लवकरात लवकर केलं पाहिजे.
आपल्याला रोज आपल्याला यावंच लागणार वावरात.
आपण आता त्यांना अधिकाऱ्यांना आपण सांगितलंय.
लेकरं जाणार. आठ आठ दिवसाच्या आत कलेक्टर स्वतः बैठक इथं घेतील. आपण अधिकाऱ्यांना सांगितलं, वनमंत्र्यांना सांगितले, पालकमंत्र्यांना सांगितले की तुम्ही स्वतः या. आमच्या ज्या काही व्याख्या येत नाही, तुम्ही जव जवळ आमची वावरं कुठं आणि घर कुठं हे जवळ बघणार नाही ना, तवर तुम्हाला कळणार नाही. म्हणून आम्ही सांगतो तुम्ही इथं येऊन बघा. म्हणजे लेकराबाळांनी अंगणात खेळायचं का नाही याच्यावरच प्रश्न आधी तयार झाला.
सगळ्यात मोठा प्रश्न तो आहे सर, बाहेर पडायचं की नाही घराच्या.
कलेक्टरची आधी बैठक करू. कलेक्टरची आठ दिवसात बैठक करू.
कोणीच नाही राहिले, पण शेवटचं आमच्यापर्यंत.
शंभर टक्के.
आजार आहे साहेब आणि तेव्हापासून हल्ले सुद्धा नाही.
त्यामुळे ते आपण मार्गी लावू.
साहेब म्हणजे कोणते साहेब? असं सांग.
आता आपण त्यांना एक मार्ग सांगितलाय का इथं काठापूरला
ते लवकरात लवकर मार्गी
म्हणजे नुसतं सांगू नका.
ऐका ना, काठापूरला आपण त्यांनी तिथं कंपाऊंड मारलेलं आहे. ट्रायल बेसवर त्यांना त्याची उंची वाढवायला लावू आणि तिथं त्यांनी दहा बिबटे तरी सोडून ट्रायल तिथं सुरू करावी काठापूर.
हो,
बरोबर.
कंपाऊंड आणि त्याला आपलं हे गोर इकडे
बरोबर, बरोबर साहेब.
लावला होता. त्यांनी आज मीटिंग दिल्लीत लावली होती. सी सी एफ स्वतः दिल्लीत आहे. आत्तापर्यंत पंच्याहत्तर वर्षात न घडलेली गोष्ट तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आपण त्याच्या नसबंदीपर्यंत आलो. हे कोणी करू देत नव्हतं, हात बी लावू देत नव्हतं. आपण तिथपर्यंत आलो, पण त्याला पण थोडा वेळ लागणार आहे. म्हणजे कशासाठी, जरी नसबंदी झाली तरी आहे ती संख्या कमी होण्यासाठी. म्हणून आपण फॉरेस्टला सांगतोय तुमच्या जागेत जागा तयार करा. जशी माणिकडोहला एक जागा आहे ना, अशी ठिकठिकाणीच करावी लागेल. जिथं जिथं फॉरेस्टच्या जागा आहे तिथं तिथं जागा कराव्या लागतील आणि तिथं बिबटे सोडावे लागतील.
हो. बरोबर.
त्यामुळं या सगळ्या गोष्टी आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय, प्रशासन प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
तुम्ही सगळ्यांचं, गावाचं, प्रत्येक गावाचं तेवढं सहकार्य आहे. आता आपल्यावर आलेली आपत्ती आपण त्याला लढतोय. तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवा, आपण खरंच लढतोय. आणि काळजी घेण्याच्या दृष्टीनं पुन्हा एकदा मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सांगतो की या सगळ्या पुन्हा आपण त्या दिवशी मीटिंगला सांगितलं का पूर्ण याचं ड्रोननी पूर्ण एक सर्वेक्षण करून आधी किती किती ठिकाणी स्पॉट होतात तेवढे बिबटे पहिले सांगायचे. फक्त अडचण काय होती, मादी पिलांना जन्म देते, पिलं ते मोठी झाल्यानंतर जेव्हा ती बाजूला जातात ना, दुसरीकडे जागेवर जातात, तिथं ती अडचण होती, तिथं ती हल्ला जास्त होतोय त्याच्यावर. पण आपल्या भागात आहेत बिबटे, ऊस तर आपण सोडू शकत नाही, आपली अडचण आहे. त्यामुळं आपण याच्यावर सर्वे करून जास्तीत जास्त लवकर याचं
जास्तीत जास्त लवकर यांनी त्याच्या
घटना झाल्यापासून आहे ना, आपण तिला सांगून ठेवलं होतं, त्या दिवस पडल्यावर उठायचं. ते आपली बिचारी आतमध्ये
चालता चालताच नेली ती, येता येताच नेली.
आतमध्येच बसून राहायची.
चालता चालता
चालता चालता नेली.
बरं, ती अशी वाकून चालत होती ना,
डायरेक्ट उडी मारली असेल त्यांनी डायरेक्ट
वाकून चालणार अटॅक होते.
ते दबत चालत
उंची कमी दिसते की चला ते
जाण्यासारखं दिसलं, हवा लहान
लहान मुलं
किंवा आडवी मोटरसायकल, सायकल, उभ्या माणसावर नाही करत.
मोठ्या माणसावर सुद्धा चाल करते. त्या दिवशी आमच्या मोटरसायकल आमच्या झेपटा
मोटरसायकल करते आडवे
माळवाडीमध्ये
मोटरसायकल करते, पण ते महिला आणि मुलं जास्त अटॅक मोठ्या मा बाकीचे
आणि ते विशेष म्हणजे असं लपून
हा प्रश्न तेच वरती मांडणार आहेत. आपण त्यांच्या निदर्शनास आणून देणं आपली जबाबदारी आहे. साहेब, आज अत्यंत हृदयद्रावक ही घटना आहे.
खाली बघ,
माणसावर हल्ला करतोय. आज आधीचा जीव गेलाय, उद्या सुद्धा एखादा जाईल. त्याच्यामुळे त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी तुमची गाडी आणि
परिसरामध्ये काही गावांमध्ये आता आपल्या इथं फॉरेस्ट आहे का नाही? फॉरेस्ट मध्ये आम्ही एक फांदी तोडली, आमच्यावरती ऍक्शन घेतली, त्याला त्या ठिकाणी केस दाखल केली जाते, त्याला आत टाकलं त्या ठिकाणी जातं. आमचं म्हणणं आहे जमीन आहे त्या फॉरेस्टला बिबट्या जास्तीत जास्त आठ फूट, जास्तीत जास्त उंच. साहेब म्हणतात बारा फुटापर्यंत. आमची तुम्हाला विनंती असेल का तुम्ही एक निर्णय त्या ठिकाणी घ्या. तुमचं डोकं कसं असेल, अधिकारी हा परीक्षा देऊन पास झालेला असतो. आमच्या तो बारा फूट उडी मारित असेल तर चौदा फूट उंचीचं कंपाऊंड फॉरेस्टला माराव की ज्याच्यातून बिबट्या बाहेर निघणार नाही. आणि त्याच्यामध्ये हे बिबटे त्या त्या गावामध्ये, बरोबर. आता त्याला खायला काय देणार? आम्ही शेतकरी आहोत. एक कायदा झाला गोवंश हत्याबंदी, आमचा विजन बिबट प्रव क्षेत्रामध्ये पंचावन्न लोकांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झाला आणि शेतकऱ्यांची पाळीव सोळा हजार पाचशे जनावर त्या ठिकाणी मृत त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आमची आपल्याला विनंती अशा प्रकारची आहे की अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठका झाल्या की एवढा एवढा निधी उपलब्ध करून दिला. चार दिवसापूर्वी देखील मिटिंग आपल्याकडे झाली आणि त्यावेळी सांगितलं की पिंजरे घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. साहेब, मला एक या निमित्ताने सांगायचंय की प्राणी हे असे आहेत, हे सगळे शेतकरी आहेत. तिथं बबनराव पळत उसामध्ये गेले आणि आपल्या आईला तोडताना त्यांनी नजरेसमोर त्या ठिकाणी बिबट्या पाहिला आणि इकडून त्यांनी दगड उचलला, आपल्या आईला बिबट्याने मारताना नजरेसमोर त्या ठिकाणी पाहिले. या दुर्घटना होत असताना बारा तारखेला झाली, आज बावीसला झाली. तदनंतर साहेब पंधरा तारखेला देखील इथं रास्ता रोको मोठ्या प्रमाणात झालं. अनेक कुटुंबियांचं सांत्वन देखील त्या ठिकाणी केलं. आज देखील लोकप्रतिनिधी आलेला असताना त्या मुलीचे वडील देखील शैलेश शैलेश एक मिनिट, आज सलाईन लावलेला असताना शैलेश इथं उपस्थित आहेत, कारण आज सकाळी देखील या जांबूच्या आजींवर देखील बिबट्याने सकाळी सहा वाजता हल्ला केला. बांधवांनो, तुम्ही कदाचित काहींना पाहिलं नसेल, तिथं अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून उपस्थित आहेत माननीय संदीप गिल साहेब, पुणे जिल्ह्याचे एस पी हे देखील इथं उपस्थित आहेत.